Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
बागुल साहेब, आपण या दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा किंवा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला आहे, तर यामागचं कारण काय नेमकं?
आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे. सत्तर टक्के कृषीवर आधारित अर्थव्यवस्था आहे आपली. परंतु आपल्या संसदेमध्ये एकसुद्धा उच्च शिक्षित तरुण कृषी पदवीधर उमेदवार दिसत नाही. जर उच्च शिक्षित तरुण तडफदार नेतृत्व संसदेमध्ये गेलं तर नक्कीच कृषीचा अर्थव्यवस्थेला आपला हातभार लागण्यास मदत होईल.
आणि तुम्ही आता हा उमेदवारी अर्ज भरताना यामध्ये बघा, उद्धव ठाकरे गट असेल, शिंदे गट असेल, तर काही आता वंचित बहुजन आघाडी देखील यामध्ये उत्कर्षाताई रूप ते बंड करून उमेदवारी अर्ज भरण्याच्या तयारीमध्ये दिसत आहेत. मग तुम्ही कोणत्या पक्षाकडून अर्ज भरणार आहात?
तर असं आहे, मी अपक्ष म्हणून ज्या उमेदवारी भरतो, पण अपक्ष जरी मी असलो तरी माझा खरा शेतकरी, शेतमजूर, कामगार हाच माझा पक्ष असणार आहे.
मग भावी तुम्ही या खा खासदारकीची निवडणूक लढू इच्छित आहात, जर समजा तुम्ही निवडून आले तर मग कुठल्या गोष्टींवरती आणि कोणत्या विकास कामांवरती सर्वात जास्त लक्ष द्याल?
तर प्रथमतः आणि अंतिमतः शेतकरी हाच केंद्रबिंदू असेल, कृषी हाच केंद्रबिंदू असेल. कारण संसदमध्ये जर आपले कृषींचे प्रश्न जर विचारले, त्यांच्यावर जर आपण वाचा फोडली, कारण काय आहे, आता संसदेमध्ये सोयाबीन असेल, कांदा असेल, कापूस असेल, यांचा आवाज हा संसदेत घुमला पाहिजे. शेतकऱ्यांची जी रस्त्यावरची लढाई आहे ती लढाई संसद सभागृहामध्ये पोहोचली पाहिजे, अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
मग आज या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतमालाचा भावाचा, बाजारभावाचा विषय प्रश्न असेल, त्यानंतर तरुणांच्या नोकरींचा विषय असेल, याबाबत काय सांगाल तुम्ही?
तर शेतकऱ्यांसाठी संसदेमध्ये खुले आयात निर्यात धोरण राबवलं पाहिजे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाच्या उत्पादन खर्च आधारित हमीभाव भेटला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांना जे शे शेतीसाठी लागतं बियाणे, कृषी, आपले औषधे, खते, यंत्रसामग्री यासाठी जो सरकारने जो जी एस टी लावला तो रद्द केला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांना शेतमशागतीसाठी जो डिझेल, ट्रॅक्टरसाठी डिझेल असतो तो त्याला अनुदान दिलं पाहिजे.
आणि तरुणांच्या नोकऱ्यांच्या बाबत काय सांगाल तुम्ही?
शेत तरुणांना जास्तीत जास्त संधी भेटायला पाहिजे.
नोकऱ्यांमध्ये.
हो,
आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये यापूर्वी खासदार सदाशिवरावजी लोखंडे होते, आत्ताचे खासदार, आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, म्हणजे आपल्या पुढे जे उमेदवार आहेत ते बलाढ्य वाटतात. मग यांच्या पुढे आपला टिकाव किंवा आपण त्या पटीने आपण या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतर उतरणार आहात का? म्हणजे तशा प्रकारे आपल्याला जनतेची साथ मिळेल का? काय वाटतं तुम्हाला याबाबत?
तुमचा हा चांगला प्रश्न आहे. तर याच्यावर बघा, ही आत्ताची जी निवडणूक आहे ही कृषी शक्ती, जनशक्ती, युवा शक्ती याविरुद्ध धनशक्ती अशीच ही निवडणूक होणार आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतंय जनतेचा आपल्याला भरभरून प्रतिसाद मिळेल?
हो, कारण जनतेच्या लोकसहभागातूनच माझी उमेदवारी आहे आणि लोकांनीच मला म्हणजे खास पुढं आणलेलं आहे.
म्हणजे आपली जी उमेदवारी आहे ही लोकसहभागातून आहे, म्हणजे लोकांनी तुम्हाला उमेदवारीसाठी इच्छुक केलेलं आहे.
हो हो, आणि लोकसहभागातूनच खर्च करणार आहे,
हां हां.
कारण शे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा आवाज संसदेत पोहोचला पाहिजे अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
मग आता भावी तुम्ही अर्ज कधी भरणार आहात आणि प्रचाराची रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे?
आपल्या शिर्डी मतदारसंघासाठी सतरा एप्रिलपासून फॉर्म भरायला सुरुवात होते, तर एक दोन दिवसात एकोणावीस वीस तारखेला फॉर्म भरण्याची निश्चित केले आहे.
आणि प्रचाराची रूपरेषा कशी असणार
प्रचाराची रूपरेषा ही सर्व स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीनंच आखली जाणार आहे.
आहे? या याबाबत तुम्ही जनतेला काय आवाहन कराल? त्या भावी तुमच्या उमेदवारीबाबत जनतेला काय सांगाल तुम्ही?
तर तरुण उच्च शिक्षित माणूस संसदेमध्ये जर आला तर नक्कीच आपल्या कृषी क्षेत्रावर जो आजपर्यंत अन्याय झालेला आहे, ज्याची आजपर्यंत कधी संसदेमध्ये कृषीवरती आवाज उठवलेला नाही, तर त्याच्यावरती आवाज उठवला जाईल. त्यासाठी तरुणांचं संसदेतलं योगदान खूप महत्त्वाचं आहे, कारण आज देशामध्ये बावीस कोटी तरुण आहे लोकसंख्या.
आज खऱ्या अर्थानं या आताचे जे बी जे पी सरकार आहे यामध्ये अनेक योजना राबवल्या जातात, परंतु शेतकरी बाजारभावाच्या बाबतीत नाराज आहेत. याबाबत तुम्ही काय भविष्यामध्ये रूपरेषा आखणार आहात?
तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आधारित हमीभाव मिळाला पाहिजे उत्पन्नात त्यांच्या मालाला आणि शेतकऱ्यांसाठी खुलं आयात निर्यात धोरण राबवलं पाहिजे, यासाठी संसदेमध्ये मी प्रयत्न करणार. माझा प्रश्न आहे, जर शेतकऱ्यांना जर आपलं पश्चिम घाटातून जे पाणी पावसाचं अतिरिक्त वाहून जातं नद्या सागराला पुराच्या रूपामध्ये, ते अतिरिक्त जाणारं पाणी जर आपलं गोदावरीच्या पूर्व खोऱ्यामध्ये जर वळवलं, गोदावरी, मुळा, प्रवरा, तर नक्कीच त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि ते जे अतिरिक्त पाणी नद्यांच्या खोऱ्यात आल्यानंतर जो दुष्काळ पट्टा आहे आपला इकडचा, त्यात उपसा सिंचन योजना राबवून शेतकऱ्यांना ते पाणी अतिरिक्त जे समुद्राला वाहून जातं ते वापरता येईल आणि जो दुष्काळी पट्टा आहे तेथील शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच हातभार लागेल. शेतकऱ्यांचा प्रश्न जो मेन आहे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटणं, त्यांना उत्पादन खर्च आधारित हमीभाव हमीभाव भेटणं, व्यापारामध्ये खुला आयात निर्यात धोरण राबवणं, तरुण शेतकरी शेतमजुरांना नोकरी आणि कामधंदा मिळणं, तसेच कृषीपूरक उद्योग जसं दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री किंवा आणि फूड प्रोसेसिंग, अन्न प्रक्रिया उद्योग हे राबवून उद्योग तरुणांना जास्तीत जास्त संधी निर्माण करणे यासाठी. आणि शेतकऱ्यांची अशी भावना आहे का तरुण शेतकरी पुत्र जर संसदेत गेला तर नक्कीच देशाच्या विकासाला हातभार लावेल.
बागुल साहेब, आपलं शिक्षण काय झालंय आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करता?
तर माझं शिक्षण M S C agri Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri येथे झालं आहे. आणि शेतकऱ्यांना मी हेच आवाहन करेन का तुमचे प्रश्न मान संसदेत मांडण्यासाठी मला संसदेत जा शेतकरी पुत्र म्हणून जाण्याची एक संधी द्यावी. धन्यवाद.
दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव भाऊसाहेब गंभीरे.
आपल्या गावातील गोरक्ष बागुल या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आणि तरुणांच्या नोकरीचे प्रश्न तसेच इतर शेती संदर्भातले प्रश्न घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
फार म्हणजे चांगला विद्यार्थी होतो, फार चांगला मुलगा आहे, गरिबीतला आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा आहे. शिक्षण त्याचं भरपूर आहे आणि त्याला फार कळवळा आहे मुलांचे, तरुणांचे नोकरी संदर्भ, पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तर तो फार जीव तोडून कायम त्याचं म्हणणंच ते आहे. तर म्हणला संसदेमध्ये मला तुम्ही स्व सहकार्य करा आणि मला मा तुम्ही जर सहकार्य केलं तर मी संसदेमध्ये आवाज उठवीन. तसा खूपच छान मुलगा आहे आणि त्याच्या पाठीशी मी माझे सर्व सहकारी या गोरखला पाठिंबा देतो आहे आणि हा गोरख निवडून यावा हीच अपेक्षा करतो मी, अशी माझी विनंती.
भविष्यामध्ये आता ते अपक्ष उमेदवार म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतायत, तर शेतकऱ्यांचा त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळेल किंवा नाही याबाबत काय वाटतं तुम्हाला?
आता तरुणांचा, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा त्यांना नव्वद टक्के प्रतिसाद मिळेल ही मला पूर्ण खात्री आहे. पूर्ण शिर्डी मतदारसंघ जागून जागून प सावध तयारच आहे आणि सगळा शेतकरी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि मी शेतकऱ्यांना, सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी जे मांडलेले प्रश्न ते सत्य खरे आहे आणि त्यांना भरभरून तुम्ही पाठिंबा द्यावं हीच अपेक्षा आणि हीच विनंती करतो.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.